नमस्कार, तुम्ही पुढारी न्यूज बघताय. मी गुरुप्रसाद जाधव. सुरुवातीला मोठी बातमी समोर येते. सिंहगड घाट रस्त्यावरती डोंगर कोसळल्याची बातमी आहे. सुदैवानं यामध्ये मोठी दुर्घटना टळलेली आहे. वाहतूक बंद झाल्यामुळे पर्यटकांचा जीव टांगणीला लागलाय. किल्ल्याच्या घाट रस्त्यावरती दररोज हजारो पर्यटकांची या ठिकाणी वर्दळ असते. मुसळधार पावसामध्ये पहाटे रस्ता रुंदीकरणासाठी तोडलेल्या डोंगराचा मोठा भाग या ठिकाणी कोसळला. सुरक्षेसाठी वन विभागानं सुरक्षा रक्षक या ठिकाणी तैनात केलेले आहेत. अतिवृष्टीमुळे 31 जुलैपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी गडकोट परिसरामध्ये पर्यटनाला मनाई केलेली आहे. आणि याच विषयीचे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी दत्तात्रय नलावडे सध्या आपल्या सोबत आहेत. दत्तात्रय, या घटनेविषयीची काय माहिती समोर येते आहे? सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे, मात्र यानंतर आता कसा परिणाम आपल्याला जाणवतोय?
नमस्कार सर. गेल्या 20 वर्षापासून सिंहगड घाट रस्ता हा धोकादायक बनला आहे. गडावर कोसळणाऱ्या दरडी काढण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च करून सुद्धा अद्यापही पूर्णपणे दरडी संरक्षित झालेल्या नाहीये. सिंहगड किल्ल्यावर शनिवार, रविवार व इतर दिवशी सुद्धा हजारोच्या संख्येने पर्यटक येतात. 20 वर्षापूर्वी घाट रस्त्याच्या रुंदीकरणासाठी वारेमाप डोंगरांची कत्तल करण्यात आली आणि त्या डोंगराच्या उन्मळलेल्या दरडी, मोठमोठे दगड हे दरवर्षी पावसाळ्यामध्ये कोसळत असतात. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी गडकोटावरती अतिवृष्टीमुळे पर्यटनाला मनाई केली असली तरी सिंहगड किल्ल्यावरती मात्र कोणत्याही प्रकारच्या पर्यटनाला मनाई नाही. त्यामुळे मोठ्या संख्येने जर पर्यटक यावेळी असते तर मोठी जीवितहानी झाली असती.
अर्थात, आणि ही जीवितहानी टळलेली आहे. धन्यवाद दत्तात्रय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढच्या बातमीकडे वळूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी